शालेय विद्यार्थ्यांसाठी शिवजयंती विशेष शालेय भाषण. पाठी जरी शिवशंकर गरजले, बघा मराठ्यांच्या कुशीत शिवराय जन्मले. थाप मारताच चाले तलवारीची पाती, येथेच जुळली मराठी मनामनांची नाती. स्वराज्याचा पुरावा देत आहे तिथे एक एक गडा, येथेच पडला शत्रूंच्या रक्तांचा सडा, शत्रूंच्या रक्तांचा सडा. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून स्वराज्याची अखंड पताका फडकवणारे शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी झाला. शिवराय लहानपणापासूनच खोडकर होते. जिजाऊ त्यांना लहानपणी रामाच्या, कृष्णाच्या आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगत. जिजाऊ शिवरायांना म्हणत असत, शिवबा, आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे व त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा, स्वराज्य निर्माण करा. जिजाऊंची स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण शिवरायांनी बांधले. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. वेळ आली होती पण हिंमत सोडली नाही. म्हणतात ना, ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवार ही सर्वांच्या हाती होती, जोर तर सर्वांच्या मनगटात होता, पण बुद्धी व दृढ इच्छाशक्ती फक्त शिवरायांच्या मनात होती. म्हणून एक आदर्श राजा, कुशल संघटक, लोककल्याणकारी राजा, नव्या युगाचा निर्माण करणारा, दुर्जनांचा नाश करता, सज्जनांचा कैवारी अशा शिवरायांना माझा मानाचा त्रिवार मुजरा. शब्दही पडतील अपुरी अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती असा असतो शिवछत्रपती. राजे असंख्य झाले आजवरी या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवछत्रपती. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय भवानी, जय शिवाजी. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला आणखी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहावायचे असतील तर नक्की माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.